महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
mahashivratri यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षतेसंदर्भात सागरी मोरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली gharapuri येथील भारतीय पुरातत्व विभागाचे कार्यालयात बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बैठक झाली. या बैठकीत प्रमुख मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये मोरा ते gharapuri एकेरी तिकीट दर पासष्ट रुपये निश्चित केले व दुहेरी तिकीट एकशे तीस रुपये आहे. त्यामुळे कोणी यापेक्षा अधिक दर आकारल्यास कारवाई केली जाईल. तसेच बोटीतून प्रवास करताना लाईफ जॅकेटचा वापर करणे, परतीच्या प्रवासात प्रमाणापेक्षा जास्त प्रवासी बोटीमध्ये न घेणे, तसेच भाविकांना पिण्याचे पाणी, शौचालय आदी व्यवस्था केली जाईल आदी भाविकांच्या सुरक्षतेसाठी चर्चा करण्यात आल्या. या बैठकीत gharapuri ग्रामपंचायतीच्या सरपंच मीना भोईर, उपसरपंच बळीराम ठाकूर, सदस्य सचिन लाड, सदस्या अरुणा घरत, भारती पांचाळ, नीता ठाकूर, भारतीय पुरातत्व विभाग अधिकारी, एलिफंटा गेटवे जल वाहतूक संस्थेचे पदाधिकारी, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डचे अधिकारी मोहन करंदुले, प्रतिनिधी सचिन म्हात्रे, संतोष कोळी, सुरेश म्हात्रे आदी उपस्थित होते. कोकण विभागीय आयुक्त पदाचा पदभार डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी स्वीकारलाय. यापूर्वी ते राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्त पदावर कार्यरत होते. कोकण विभाग आयुक्त पदाचा पदभार स्वीकारताच सर्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन कोकण विभागातील कामकाजांचा आढावा घेतलाय. mahashivratri निमित्ताने भाविक समुद्री प्रवास करून येत असतात. या येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षतेसाठी हजार life jackets O N G C company Uran प्लांटकडून देण्यात आले. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नीलकमल बोट gharapuri बेटकडे जात असताना अपघात झाला. यावेळी क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरण्यात आले आणि कमी प्रमाणात लाईफ जॅकेट असल्याचे निदर्शनात आले. या अपघातात पंधरा प्रवाशांचा मृत्यू झाला होता. यानंतर शासकीय यंत्रणा जागी होत प्रवाशांना लाईफ जॅकेटची सक्ती करण्यात आली. ही बाब लक्षात घेत O N G C company Uran प्लांटकडून C S R फंडातून हजार लाईफ जॅकेट्स मदत करण्यात आली. यावेळी ओ एन जी सी अधिकारी इक्बाल शेख, पनवेल उपविभागीय अधिकारी पावन चांडक, तहसीलदार उद्धव कदम आदी उपस्थित होते. संत निरंकारी मिशनकडून उरण समुद्र किनारा स्वच्छ अभियान करण्यात आला. यावेळी एकशे पस्तीस सेवकांनी सहभाग घेतला असून समुद्र किनाऱ्यातील परिसरात साफसफाई करण्यात आली. संत निरंकारी मिशनकडून करण्यात आलेल्या उपक्रमाचे उरणमध्ये कौतुक होत आहे. श्री महाशिवरात्र उत्सव सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उरण देऊळवाडी येथे साजरा करण्यात येणार आहे. यावेळी महारुद्राभिषेक, महाआरती, भजन कीर्तन होणार आहेत. यावेळी भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन व्यवस्थापक देऊळवाडी व कोटनाका ग्रामस्थ मंडळ यांनी केले आहे.
एकोणीसशे त्र्याण्णवची बी कॉम बॅच फुंडेतर्फे सारडे येथील आदिवासी भंगारवाडी येथे जुने तसेच नवीन कपडे तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम मनोज भोईर, प्रदीप घरत यांच्या नियोजनामुळे यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाला ग्रुपमधील प्रदीप नाखवा, प्रदीप तांडेल, प्रदीप घरत, मनोज भोईर, महेश म्हात्रे व इतर यांनी मोलाची साथ दिली. या कार्यामुळे तेथील आदिवासी बांधवांनी ग्रुपचे कौतुक केले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.